नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर मित्रांनो, आता दुपारचे दोन वाजलेत, गाडीचा लोड झालाय, पाहू शकता एवढं तोडले सकाळपासून. आणि आता जेवण करण्यासाठी बाहेर निघालीत माणसं. गाडी रात्री साडेआठ वाजता भरून दिली ती आपण, अजून गाडी आली नाही. दररोज गाडी टोळीवर उभा असते पहाटे चार वाजता, पण आज काय माहिती गाडीच खाली झाली नाही, कारण दुसऱ्या राज्यातले वाहनं इथं कारखान्यावर आलेत म्हणून भरून, त्याच्यामुळं कारखाना खूप जाम चालायला आहे. तर गाडी आपली दुपारून चार वाजता येणार आहे. तर आता आपल्याला टोळीवर जायचं आहे. टोळीवर का जायचं आहे तर कारण आता मुकादम आणि गाडी मालक आमचे मटण वगैरे आणायला गेलेत, चिकन ते. त्याची फुल रेसिपी मी तुम्हाला टोळीवर गेल्यानंतर दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्हाला सकाळपासून तोडलेला माल दाखवतो. तर मित्रांनो, त्या गाडीपासून ते पार इकडे इथपर्यंत असा ऊस तोडलाय सकाळपासून. पाहू शकता पाती कुठं कुठं गेले ते लोकांच्या. गाडीचा हा फुल लोड झालाय आणि लेबर आता बाहेर निघाले जेवण करण्यासाठी. जेवण इथं करायचे नाहीत, जेवण आता टोळीवर जाऊन करायचे. टोळी जवळपास अडीच ते तीन किलोमीटर लांब आहे आणि इथून आता पायानं जायचंय.
जा की घागरा कोयता
उन्हाचा तडाखा खूप पडलाय.
जातो घागरा.
तर हे माल पाहू शकता, आज गाडीला माल गाडी भरून बी वाहू शकते या, इतका माल तोडलाय आज लेबरनं. आणि त्याच खुशीमध्ये गाडी मालक लेबरला मटण घेऊन द्यायला गेले. इथं जवळ एक हल्लीखेड म्हणून गाव आहे, त्या गावातून आत्ता चिकन घेऊन यायलेत. आता आम्हाला लेकरं वगैरे घेऊन चालायचंय. तर हे आमच्या टोळीतले काही येड्या भोकाचे आहेत, ते ऊस खायलेलं तेव्हा यायलेलं. त्याला बाहेर निघ रे बाबा म्हणलं, अडीच वाजले तीन वाजले ते काही निघा नाही बाहेर, आता निघाले. बसल्यात बाया, कोणी पाणी पेत कोणी काही करीत. तर चला आता निघायचं टोळीवर. टोळीवर जाताना रस्त्यामध्ये एक गाव लागतंय, गावामध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला तिथं पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओमध्ये फक्त कंटिन्यू राहा. तर मंडळी, ह्या कामामध्ये माझी खूप बेजारी व्हायली आहे, लय परेशानी व्हायली आहे. तुम्हाला आता काय सांगू मी, मला तर भाकर बी खाऊ वाटत नाही व्यवस्थित. लोक नुसतेच पात सोडू सोडू पुढे पळायला लागलेत.
लय म्हणजे लय अवघड झालंय बघा कामाला, खरंच येऊ नाही. तुम्ही पण येऊ नका. भविष्यात तुमचा प्लॅन असं यायचा तर बायकोसोबत आणि लेकरासोबत घेऊन जर तुम्हाला होत असलं तरच या, नाही तर येऊ नका. ह्या जे हे जे बाहेरचे बोळ दिसलेत का बघा, हे लोकांचे आहेत आणि हे जे बाहेर मधलं टँकर दिसले का ती महागाली पात माझीच आहे ती बघा. प्रत्येक फाडामध्ये माझा हेच दिवा लागायला आहे. लोक मला घेऊ लागणार काही नाही, लय बेजारी उठली या. पात पुडी थोडं तोडाय गेलं की लेकरू रडत आहे, लेकरू रडलं की बायको पाती घेऊन मागं येते पाजायला. पुन्हा तवर अजून माणसं दहा हात पुढे जातात. पुन्हा बायको पुढे आली की शेजारच्या बाया बांधाय निघतात, त्यांचं बांधण झालं की मग बायको पुन्हा तोडा येते. हे खेळ चालायला आहे बघा, लय म्हणजे लय बेजारी. अजून तो उन्हाळा लागायचा राहिलाय, त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे ह्या कामाला अजिबात येऊ नका. कोणी तीन लाख रुपये उचल देतो म्हणलं तर येऊ नका. आता तुम्ही म्हणता तू का गेलास, मग होती जरा अडचण म्हणून आलोय मी, तर तुम्ही काही येऊ नका. आणि गाडी जर रात्रीची आली तर गाडी मालक लाता घालून उठविते. आता लाता कुठं घालते ते सांगितलं असतं, पण राहू द्या, इथं बाय आहेत. तर भाकर
येणाऱ्या माणसाला बिटकून टाक बघा, येऊ नाही माणसाला.
भाकर ह्याच्यात भाकरीची क्वालिटी सांगतो तुम्हाला. माणूस घरी जरी अर्धी भाकर खात असला इथं बराबर दीड खातंय, कारण इथं भूकवाडीचं काम आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं काय सांगायला लागलो ते ध्यान देऊन ऐका आपला व्हिडिओ. हां, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला पण सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक आपलं हां सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण आपलं चॅनल नवीन आहे सध्या. तुमचं प्रेम सपोर्ट जर भेटत राहिला तर आणखीन चॅनल मोठं होईल. देवानं तुम्हाला बुद्धी सद्बुद्धी सगळं देऊ आपलं चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला. तर चला आता सगळेजण बाहेर गेलेत, मी पण जातो. सांगितलं तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी चार पाच. मंडळी दुपारचे जेवण बिवणं करून आता आम्ही निघालो गावात.
आमची गाडी.
गाडी येणार आहे आता, रात्रीचीच पाळी आहे आज, जरा सूर्य चमकायलाय. इथं गाव आहे जवळच. चला म्हणलं चहा पाणी वगैरे करून यावं गावात जाऊन. बाया टोळीवर काढून दिल्यात आणि आम्ही आता गडी गडी निघालो गावामध्ये. हे मागले लेबर आहेत, मेन हायवे आहे,
आणि तू मुकादम,
मुकादम आहे मी.
हा हे मुकादम, हे मागले सगळे लेबर हे निघाले आता माया माग म्हणाव.
हां हम्म
मी ह्याला चहा पाणी करणार आहे. आणि पुढलं जे मामा आहे का ती, हे समोरचा मामा हे हंपायर आहे.
हम्म हां बर,
हा, आणि तेव्हा तिकून एक चालला बायपासने एक संदीप संदीप अण्णा,
गेलं आलं.
ती तर लय कावळा माणूस आहे बघा, माणसात राहत नाही, एकल पायी राहते माणूस. आणि आमचा मेहमना सगळ्यात माग आहे, त्याला जर एक पिलू पाडलं तर तेव्हा ते सगळ्यालाच मारून टाकते इकडे.
म्हणून तो गप धरलाय म्हणून माझं.
मंडळी आता आलो टोळीवर, कोंबड्याचे पाय भाजायचे चालू आहेत हो का.
बस आहे बाबा, काय बी म्हणतेस तू तर.
पाण्या झालं नव्हतं.
सकाळ तर काय
पाय मुकदमी नाहीत हो का ह्या आमच्या, बघून घ्या नीट.
मसाला सगळा.
मटण आणलंय आता कॅरी बॅग, पाय भाजायचे चालू. आता आलो टोळीवर हो का, बघून घ्या सगळ्याच्या चुली पेटल्यात. साडेचार वाजलेत आता, गाडी आली नाही.
गाडी आली नाही म्हणा.
मटण खाऊन जायचंय आता गाडी भरायला.
जाव का न म्हणा.
जावं का नका म्हणजे ते काय सांगणार आहेत, आपल्याला जावंच लागतंय. बायको गेली आहे सरपण हुडकायला, काढायला, हुडकायलाच म्हणालोय. तर मित्रांनो कशी आहे आमची टोळी बघा, नऊ कोयती आहेत पण ही शिळीची कोप आहे दिसलेली. मित्रांनो सध्या पायाचाच राडा चालू आहे, मटण खाऊ पडतंय की बघण्यात गडबड झाली आहे मला.
वर्षाव काय करणार.
पाय सोलाय चालू आहेत आता, हे सोलून भाजायचीत म्हणा अजून डबल चुलीवर हो का. हां चला तुम्हाला टोळी दाखवतो तवर फिरवून. अहो, इथं टाकलंय हो का बघण्यात, उकडाय चालू आहे हो का. त्या सपनात आहे हाईत त्यांनी उकडलं तुमचं मटण सोनपापडी तेव्हा का ते मग कोपीत बसून नाईन्टी मारायला.
पिंटू जरा हाक माराय त्याला.
तर मंडळी आता चिकन धुवायला चालू आहे आमचं. दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं बघा. आता धुवून घेतलं व्यवस्थित. किलोभर चिकन आहे.
आता हळद मी टाकायचं.
हम्म तुम्हाला दाखवत राहतो पुढे काय काय आहे ते. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मीठ टाकून घ्यायला चालू आहे हो का.
बकळ टाक जरा एवढंस पूर्ण बस. कोथिंबीर आण. माझ्या लेकराजवळ शेळी होती रे, आणि कवळाभर आणला असता झाडाचं.
आता हे कोथिंबीर टाकायला चालू आहे.
हळद आणला एवढीशी चांदी चिंगट पार माय नसली आणि जरा बकळ आणली. बस झालं की.
इथं तसलं काहीच नाही, सुहाना पण नाही.
कोंबडा मसाला आहे.
कोंबडा मसाला त्याच्यातला चमचा घे, चमचा घे आणि चमचा घे. Satwa केला झाला नाही. लेकराचं भांडण का हे कर.
माझी काकडी कसं काय मागितली म्हणजे मी तीन नेल्या तो.
मग बाण सकाळी जेवला का ना मग? मला कमालच वाटते आता नवरा बायकोची.
मोहरी गेले पाती लावल्या काय गुलगुल बोलले की.
काय लोकांच्या तोंडापुरतं भांडत राहायचं.
ए कांदा टाक स्वाती चिरून.
कोणाला काय देणं घेणं आहे का आमच्या?
कांदा टमाटर पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट,
झालं का वाट?
आम्ही आमच्या लेकराला तर आता कवा कट करून आणली.
साथी ये ग मग तू जरा हालत जाय लेकलं.
हे पेस्ट पेस्ट आहे.
झालं आता का?
जाळावर जाळावर गडकी ठेवायची चालू आहे.
इथं काय मिक्सर नाही काय? हम्म.
एवढीच बी करायची भाजी
<laughs> एवढेच नाही.
मित्र आहे. हळद कमी पडली वाटते. नाही तो हात काढ माग.
सर काय माग
हा
नको बाय, घे इकडं कर. का की
मायला नाकाचा बेपाती आहे, पण काय मारायला हे माणसं काय करतायत बाबा बाबा बाबा.
तुझ्या लेकीला नाका म्हणून बसायचं ढेकरं देत म्हणा.
त्यांच्यावर अजिबात कोणाकडे नाक नेलं हे करायचं
नाही हो.
जमीन जमीन. ए किंची.
तिकडं तिकडं सध्या खायला चालू आहे मंडळी, आमचं व्हायलंय अजून झालं नाही.
नाही नाही
लाड्या
किंची नाही बरं माय, किंची लय रव रव करायला. होय आप्पा, तिनंच सांगली मला.
पाणी टाक ना.
मामा.
ए पोरगी, भाकर काय खायलीस त्या?
भाकर खायला बी का बघितलं नाही का आता?
सपना झाला स्वयंपाक?
तिनं भाकर काढल्या मधल्या मधातून काढले आणि खायली. धरा.
कशी करते की नाही काय जेवायला तिने खा भाजीत खडा टाक.
का अण्णा लय बसला मांडी घालून निवांत.
झाला आता उकळी फुटू द्यायची, बसायचं मग खायला.
हो.
मंडळी एक साध्या पद्धतीची भाजी आहे.
राडव धर, राडव न हे उभं झालंय. इकून उचका नाही.
लगेच झोपडी तयार.
तर मंडळी आता सगळं रेडी आहे. भात भाजी कोपे घालाय चालू आहेत. दिवस मावळून गेलाय. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.